पाकिस्तानकडून आज पुन्हा शस्त्रसंधीचं उल्लंघन करण्यात आलंय. नियंत्रण रेषेवर पाकिस्तानच्या कुरापती अजूनही सुरूच आहेत. उरी, कुपवाडा, अखनूर या भागात पाकिस्तानी सैन्याकडून गोळीबार सुरूच आहे. पाकिस्तानकडून 9व्या दिवशी सुद्धा हा गोळीबार सुरू आहे. दरम्यान भारतीय जवानांकडून देखील पाकिस्तानला जोरदार प्रत्युत्तर देण्यात येत आहे. पुन्हा आपण Hemant Mahajan यांच्याकडे जाऊयात. सर, या कुरापती करण्यामागचा पाकिस्तानचा हेतू काय आहे? भारताला उचकावणं की आणखी काही?
असं आहे की पाकिस्तान भारताने टाकलेल्या गुगलीमध्ये किंवा डावपेचामध्ये अडकलेला आहे. पाकिस्तान फायर करतोय तर त्यांची अम्युनिशन संपणार आहे, त्यांना नवीन अम्युनिशन घ्यावी लागणार आहे. पण ते फायर का करता आहेत? फायर करतायत आणि ते LOC वरती फायर करतायत. आणि आपल्याला कल्पना असावी की जो काश्मीर आणि पाकिस्तानची सीमा आहे तर तिथे 790 किलोमीटरचं LOC आहे, त्याच्यावरती फायरिंग सुरू आहे. पुंछ आहे, राजौरी आहे, उरी या भागामध्ये आणि जम्मूचा खालचा जो भाग आहे त्याला आंतरराष्ट्रीय सीमा असं म्हटलं जातं. तर ते फायरिंग करता आहेत कारण त्यांना असं वाटतं की भारत एकदम अचानक रात्रीच्या वेळेला एखादा सर्जिकल स्ट्राईक वगैरे करेल तर भारताने तशा प्रकारचा हल्ला करू नये म्हणून ते तुमच्यावरती फायरिंग करतायत, त्याच्यामुळे तुम्हाला हल्ला करायला थोडा त्रास होईल. तर हे चांगलं आहे. आपण एक उंदीर आणि मांजराचा गेम खेळतो आहे, आपण हलाल पद्धत वापरतो आहे आणि पाकिस्तानला हेच कळत नाही की 9 दिवस झाले, 9 दिवस आपण फायरिंग करतो आहे, पण हे फायरिंग विनाकारण झालं, भारताने हल्ला केला, कुठला हल्ला केलाच नाही, तर त्याच्यामुळे नुकसान जे आहे ते त्यांचं होतं आहे. आणि याच्यामुळे काय होतं की दहशतवादी सुद्धा घाबरलेले आहेत. समजा आता सध्या हा मेचा महिना सुरू झालेला आहे आणि एप्रिल मे मध्ये उन्हाळा असल्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये दहशतवादी घुसखोरी करण्याचा प्रयत्न करतात काश्मीरमध्ये आणि जे काश्मीरचे दहशतवादी जे मागच्या वर्षभरात मारले गेले असतात त्यांची बदली करण्याकरता. पण आता या फायरिंगमुळे त्यांचे सुद्धा दहशतवादी आता भारताच्या आत यायला त्यांची जी क्षमता आहे ती एकदम कमी झालेली आहे. तर या सगळ्यामुळे आपण पाकिस्तानला म्हणजे त्यांच्यावरती मानसिक दबाव टाकून त्यांना फायरिंग करण्याकरता भाग पाडतो आहे आणि ते आपल्या जाळ्यामध्ये फसत आहेत. आणि एखाद्या वेळ कालचा एक रिपोर्ट असा पण आला होता की त्यांनी काही प्रमाणामध्ये जी इंटरनॅशनल बॉर्डर आहे जम्मू आणि खालचा भाग तिथे सुद्धा त्यांनी फायरिंग केलेलं होतं. तर हे चांगलं आहे, त्याच्यामुळे पाकिस्तानचा खर्च वाढतो आहे. आणि याच्यामध्ये मला एक गोष्ट अजून मांडायची आहे की आज म्हणजे आपण मगाशी हवाई हल्ल्याचा उल्लेख केला की हवाई हल्ला, पाकिस्तानची जी फायटर एअरक्राफ्ट आहेत म्हणजे लढाऊ विमानं आहेत त्यांची सर्व्हिसिबिलिटी 50% सुद्धा नाही, कारण त्यांची जी विमानं आहेत ती चीनी बनावटीची आहेत. तर आता त्यांना एकदम, आणि भारताची जी विमानं आहेत त्या मानाने राफेल असो की Combat light combat aircraft Tejas Mark 1 असो किंवा सुखोई असो किंवा मिराज किंवा जगवार असो, तर आपली सर्व्हिसेबिलिटी ही खूपच जास्त आहे. तर याच्यामुळे फायदा काय होतो की आपली जास्त विमानं लढाई करता उतरू शकतात, पाकिस्तानची विमानं कमी उतरू शकतात. तर म्हणून पाकिस्तान काय करत आहे, तर ते मोठ्या प्रमाणामध्ये चीनकडून विमानं विकत घ्यायचा प्रयत्न करतायत आणि जी विमानं आहेत त्यांना रिपेअर करण्याचा प्रयत्न करतायत. आता चीन त्यांना वाटेल तेवढी विमानं पुरवू शकतो, कारण चीनची इंडस्ट्री जी आहे ही खूप मोठी आहे. परंतु विमानाची किंमत 400, 500, 600 कोटी ही घेण्याकरता पाकिस्तानकडे पैसे आहेत का? तर त्याचं उत्तर आहे अजिबात नाही. ते कर्ज घेऊन विमानं विकत घेत आहेत. म्हणजे हे इतिहासामध्ये पहिल्या वेळा असेल की पाकिस्तानसारखं राष्ट्र युद्धाला गेलं, युद्ध त्यांनी सुरू केलं, पण ते कशामुळे? तर कर्ज काढून. तर म्हणजे त्यांच्यावरती हा जो दबाव पडतोय की युद्ध तयारी करा, नवीन शस्त्र घ्या, त्यांच्या तोफा पण पुरेशा म्हणजे सर्व्हिसेबल नाही आहेत, कारण चीनी बनावटीच्या गोष्टी यांचा थोडी दर्जा जो असतो उपकरणाचा हा खराब असतो ॲज कम्पेअर्ड टू वेस्टर्न, म्हणजे जे पश्चिमेकडनं किंवा अमेरिकेकडनं मिळालेली जी शस्त्र असतात त्यांचा दर्जा हा जास्त चांगला असतो. तर थोडक्यामध्ये या सगळ्या वेगवेगळ्या पद्धतीमुळे पाकिस्तानच्या अर्थव्यवस्थेवरती नक्कीच मोठा परिणाम होतो आहे. आणि दुष्काळात 13वा महिना, तिथे महागाई पहिलेच वाढलेली आहे, पहिलेच आपण व्यापार थांबवलेला आहे, त्यांना अन्नधान्य जे पहिले भारताकडनं मिळत होतं ते आता त्यांना दुबईमधनं घ्यावं लागतं आहे तिप्पट किमतीमुळे. आणि एवढंच नाही तर आपण जे सिंधू नदीचं पाणी थांबवण्याचा प्रयत्न करतो आहे म्हणजे उन्हाळ्याच्या याच्यामध्ये, तर त्याच्यामुळे त्यांची जे आता प्रांत आहेत सिंध विरुद्ध पंजाब ही लढाई सुरू झालेली आहे. कारण सिंधचे लोक म्हणतात आम्ही सिंधू नदीचं पाणी जे आहे ते चोलिस्तानचं जो वाळवंट आहे तिकडे जाऊ देणार नाही, कारण आम्हाला पाणी कमी पडतं आहे. तर आपापसातच त्यांची भांडणं सुरू झालेली आहे. म्हणजे त्यांची जी अंतर्गत सुरक्षेची आव्हानं आहे, पाणी सुरक्षा आहे, अन्न सुरक्षा आहे, या सगळ्याला मोठा धोका निर्माण झालेला आहे, कारण आपण जी युद्धजन्य परिस्थिती निर्माण केली आहे त्याच्यामुळे.